Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. चौघे ड्रायव्हरच निघाले चोर, अखेर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. अवैध वाळू वाहतुकीत गुंतलेले ट्रॉलीसह दोन ट्रॅक्टर महसूल विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जप्त करून उत्तर तहसील कार्यालयाच्या आवारात ठेवले होते. ते दोन्ही ट्रॅक्टर रात्रीच्या वेळी चोरी झाल्याने सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. जवळपास एक वर्षानंतर ते दोन्ही ट्रॅक्टर जप्त करण्यात शहर गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना यश आलंय. ट्रॅक्टर ट्रॉली व चोरीच्या गुन्ह्यात गुन्हे शाखेने संजय मनोहर गावडे, वयवर्ष 32, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार मुक्काम पोस्ट पाथरी, उत्तर सोलापूर यांच्यासह चौघांना गजाआड केलंय. सदर बाजार पोलिसांकडे गुन्हा रजिस्टर नंबर 466/2023, भारतीय दंडविधान संहिता कलम 379, 34, खाण आणि खनिज नियमन आणि विकास अधिनियम कलम 22 अन्वये दाखल असलेल्या गुन्ह्यात जुलै 2023मध्ये महसूल विभागाने अवैध वाळूची वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह जप्त करून उत्तर तहसील कार्यालय सोलापूर येथे ठेवले होते. रात्रीच्या वेळी सदरचे दोन्हीही ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरी झाले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक अल्पाज शेख व त्याने तपास पथकातील पोलीस अंमलदार या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना त्यांना मिळालेल्या माहितीनुसार संजय मनोहर गावडे व त्यांचे साथीदार हे उत्तर तहसील कार्यालय येथून ट्रॉलीसह चोरी केलेले दोन ट्रॅक्टर विल्हेवाट लावण्याकरता CNS hospital ते जुना पुणा नाकाकडे जाणाऱ्या रोडलगत मोकळ्या मैदानात उभे असल्याचे समजले. प्राप्त माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक अल्पाज शेख व त्यांच्या पथकाने सापळा रचून संजय मनोहर गावडे, अडप्पा शिवाप्पा कोळी, वयवर्ष 30, राहणार व्यवसाय ड्रायव्हर, राहणार मुक्काम पोस्ट तिरे, तालुका उत्तर सोलापूर, अभिषेक उर्फ छकुल्या विश्वनाथ गायकवाड, वयवर्ष 23, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार मुक्काम पोस्ट तिरे, आनंद उर्फ बिरू नामदेव गाडेकर, वयवर्ष 21, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार मुक्काम पोस्ट पाथरी यांना दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह ताब्यात घेतले. त्या चौघांकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता मुख्य आरोपी संजय मनोहर गावडे याने वरील साथीदारांसह मिळून 2 जुलै 2023 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास उत्तर तहसील कार्यालय सोलापूर इथून महिंद्रा कंपनीचा अर्जुन मॉडेलचा व न्यू हॉलंड कंपनीचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरल्याची कबुली दिली.
त्यानंतर या आरोपीकडून त्या गुन्ह्यात चोरीस गेलेले महिंद्रा कंपनीचा अर्जुन मॉडेलचा व न्यू हॉलंड कंपनीचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह जप्त करण्यात आले. तसेच सदर गुन्हा करताना सर्व आरोपितांनी गुन्ह्यात वापरलेली टाटा कंपनीची विस्टा कार, बुलेट मोटरसायकल असा 9,95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणला. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.